नमस्कार मंडळी, आज आपण फणसाची भाजी कशी करायची पाहू. हा फणस आणलेला आहे. तर हा कापण्यापूर्वी हाताला तेल लावायला लागते आणि मगच कापायला लागते, नाही तर सगळं हात चिकट होतात आणि फणस कापता येत नाही. तर मी इथं तेल घेतले वाटीत, हाताला लावणार आहे, नाहीतर सगळंच चिकट होतात हात. असे लावून घ्यायचे हाताला आणि मगच फणस कापायला घ्यायचा. असं कागद घ्यायचा म्हणजे असा चीक निघतो त्याचा. तर हा असा मी अर्धा आधी कापून घेते. त्याचे दोन भाग असे केलेले आहेत. तर हे सगळं चिकट लागते हाताला म्हणून मी तेल लावून घेतले हाताला. अशा पद्धतीने त्याचे दोन भाग केलेत. हा भाजीचाच फणस आहे, त्यामुळे याच्यात बिया वगैरे काय नाही आहे. असे भाग करायचे आहेत. थोडं तिक तेलकट चिकट लागते, त्यामुळं तेल लावलं परत. हा सर्व भाग काढून घ्यायचा आहे. जो चीक आहे तो पूर्ण काढून घ्याय टाकायचा आहे. हे काम शिस्तीतच करायचं आहे. सर्व भाग काढून टाकायचा. जो हा भाग आहे त्याची आपल्याला भाजी करायची आहे. अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे. असे सर्व ह्याचे तुकडे करून घेणार आहे मी. सर्व फोडी पाण्यात घातलेले आहेत, तर ते चिकट होऊ नये किंवा काळं पडू नये म्हणून घातले. तर ते थोडं काढायचं आहे, वरचं हे कापून काढायचं आहे कव्हर. असे सर्व फणसाचे कडेचे जे ते कापून टाकायचं आहे आणि मगच कुकरला लावायचं हे. एक तीन शिट्टा काढायचे आहेत म्हणजे चांगलं शिजतं. एक पूर्ण आता मी काढून घेणार आहे. अशा पद्धतीनं सर्व काढून घ्यायचं आहे. कुकर ठेवलेला आहे, त्यात गरम पाणी करण्यासाठी एक दोन पेले पाणी घातले. हे सर्व कडेचं काढून घेतलं, चिकटपणा कमी आला त्याचा. आता हे तेवढ्यासाठी चिकट होऊ नये म्हणून पाण्यात घालून ठेवलं होतं, मग साल काढली त्याची. आमच्याकडे अशीच पद्धत आहे करायची. आणि नंतर मग हे गरम पाण्यात घालायचं, तीन शिट्टा काढून घ्यायच्या कुकरच्या. कुकरला तीन शिट्टा आता करून घ्यायचेत. गॅसवर जाळी ठेवले मी, त्याच्यावर अर्धा कांदा ठेवला आहे, खोबरं भाजत ठेवलं आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं आहे, उलटं पालटं असं करून. हे चांगलं भाजून झालेलं आहे, आता काढायचं आहे हे वाटण्यासाठी. कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे, त्याचे तुकडे करून घेतलेत. तीळ जिरे एक एक चमचा घ्यायचा आहे. खोबरं अर्ध्यातली अर्धी वाटी घेतलेलं आहे, कांदा अर्धा घेतलेला आहे.
आलं अर्धा इंच घेतले, पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्यात, चक्री फूल दोन तुकडे घेतलेत छोटे, दालचिनी दोन तुकडे छोटे, कोथिंबीर अर्धी वाटी घेतले. आता हे सर्व याच्यात घालायचं आहे. जिरे आणि तीळ भाजून घेणार आहे हा मसाला कोरडा, आणि बाकीचं सगळं यात घालायचं आहे. हे भाजलेलं आहे, मिक्सरमध्ये घालायचं आहे. आता तीळ जिरे आणि हा कोरडा मसाला हा एवढा भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजून घ्यायचा आहे कोरडा मसाला भाजलेला आहे, काढून घेते मी. आता हे मिक्सरला लावायचं, हे गार झालेलं आहे, याच्यात घालायचं आहे मिक्सरला सर्व मसाल्यात आणि बारीक करून घ्यायचं आहे. हे आता कुकरमधलं काढलेले आहेत मी फणसाचे तुकडे, तर हे गार करून घेतलेत. तर हे अशा पद्धतीने बारीक करायचं आहे आणि मगच फोडणी टाकायचं आहे. हे अशा पद्धतीने सर्व बारीक करून घेणार आता मी. हे आता सर्व ह्याच्या तुकडे बारीक मोकळे केलेले आहेत आणि मस्त हे छान झालेलं आहे, अगदी मटणाच्या तुकड्यासारखं छानपैकी झालेलं आहे. आता हे फोडणी टाकायचे मसाले घालून. आपण मसाले कोणकोणते घालायचे ते पाहू. हा तयार केलेला म मसाला आपण सर्व मसाले दाखवले भाजून घेतलेले, कांदा लसूण कोथिंबीर हे सर्व वाटण आहे. कांदा लसूण मसाला दोन चमचे घेतलेत, अर्धा चमचा हळद घेतले, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. तर हे सर्व मसाले घालून आपण भाजी तयार करायची आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक दोन टीस्पून तेल घालणार आहे. तापलेलं आहे, त्यात कांदा लसूण मसाला घालायचा आहे, हळद घालायची आहे, धनेपूड घालायचे आहे, जिरेपूड घालायचे, मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर हा जो तयार केलेला मसाला आहे तो घालायचा आहे. पूर्ण मसाला त्याच्यामध्ये घालायचा आहे. पूर्ण हलवून एकसारखं करायचं आहे, म्हणजे कांदा लसूण मसाल्याचा तिखटपणावरती लाल दिसतो आणि भाजीमध्ये सर्व मिक्स होतो मसाला, त्यामुळे सर्व मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. असा भाजून छानपैकी घ्यायचा तेलामध्ये. मसाला आणि तेल वेगवेगळं दिसायला लागलं की भाजी आपण ही फोडलेलं आपलं फणसाचे तुकडे त्याच्यामध्ये घालायचे, मसाल्यामध्ये घालायचे, हलवून घ्यायचं एकसारखं. पूर्ण सर्व ताटामधले यातलं भाजी सगळी घालायची, अशा पद्धतीने पूर्ण हलवून घ्यायचे.
त्यात सोडायचं आहे आणि परत हलवून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करायचा आहे. मसाला, गरम पाणी आणि भाजी एकत्र छान एक पाच ते दहा मिनटं असं शिजत ठेवायचं आहे. एकत्र हलवून झाकून ठेवायचं आहे एक पाच ते दहा मिनटासाठी. दहा मिनटं झालेले आहेत, मस्त भाजी शिजलेली आहे. कलर पण भाजीला खूप छान आलेला आहे. तर अशी भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर छान लागते. तर आता मी सर्व करण्यासाठी घेत आहे. अशी फणसाची मस्त भाजी झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर ही आता मी भाजी भाकरीबरोबर सर्व करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. खूप छान म मटणासारखी अगदी भाजी होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कुठल्या भागातून व्हिडिओ पाहताय हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.